दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik शहरात जेलमधून सुटून आलेल्या आरोपींची जंगी मिरवणूक काढण्यात आली होती. Nashik शहर police आयुक्तालय अंतर्गत सरकारवाडा police ठाणे हद्दीतील एम पी डी ए कायद्याअंतर्गत जेलमध्ये असलेल्या सराईत गुन्हेगार हर्षद पाटणकर हा दिनांक तेवीस जुलै रोजी जेलमधून बाहेर आल्यानंतर त्याचे मित्र व नातेवाईकांनी त्याच्या राहत्या परिसरामध्ये मिरवणूक काढली होती. त्या अनुषंगाने सराईत गुन्हेगार हर्षद पाटणकर व संबंधितांवर सरकारवाडा police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने कारवाई करून police पथकाने गुन्ह्यातील तब्बल एकोणावीस इसमांना ताब्यात घेतले.
सरकारवाडा police ठाणेकडून एम पी डी अन्वये स्थानबद्ध केलेला सराईत गुन्हेगार हर्षद पाटणकर हा त्याची स्थानबद्धतेची मुदत संपल्यानंतर तो कारागृहातून मुक्त झाल्यानंतर त्याने त्याचे साथीदारामार्फत तो राहत असलेल्या शरणपूर परिसरात मिरवणूक काढण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी मिरवणुकीत सहभागी झालेले हर्षद पाटणकर व त्याचे सर्व सह सहकारी जास्तीत जास्त सहकाऱ्यांची ओळख पटवून त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. मुख्य आरोपी हर्षद पाटणकर व त्याच्या मिरवणुकीत सहभागी झालेला तडीपार आरोपी गोपाळ नागोरकर दोघांनाही अजामीनपात्र वॉरंटची बजावणी करून कारागृहात परत रवाना करण्यात आलेले आहे. इतर आरोपितांची ओळख पटवीत असून त्यांनी गुन्ह्यात वापरलेली वाहने ताब्यात घेतलेली आहेत. वाहनांबाबत अधिक तपास चालू आहे. ती गुन्ह्यात वापरलेली आहेत किंवा चोरी केलेली आहेत त्याबाबत तपास करीत आहोत.
किती लोकांना ताब्यात घेतले?
एकूण एकोणीस लोकांना ताब्यात घेतलेलं आहे आजपर्यंत.
सदरची कारवाई police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त Nashik शहर यांच्या मार्गदर्शनाखाली सरकारवाडा police ठाणे व गुन्हे शाखेचे police अधिकारी व अंमलदार यांच्यासह पथकाने केले आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.